संघर्ष, संयम नि सातत्य. राजांच्या या गडकिल्ल्यांनी हेच तर शिकवलं. अनेकदा आत्मविश्वासाचा बुरुज ढासळायचा, पण राजांच्या चरित्रानं पुढच्या सकाळी हा बुरुज पुन्हा उभा राहायचा. 3.25 वर्ष लागली हा टप्पा पार करायला. हे फक्त माझं नाही, आपल्या सर्वांचं यश आहे. आता मागे हटायचं नाहीये. हे गडकिल्ले बारकाईनं दाखवावे ही तो जगदीश्वराची इच्छा. राजांचा आशीर्वाद आहेच, बाकी आई भवानी समर्थ आहे. जय शिवराय.
हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, अरे काट कुठं वाट मंदी बोचती त्याला. रगत निघल तरी बी हसल शाबासकेची, रगत निघल तरी बी हसल शाबासकेची. तू चाल पुढं तुला रगाड्या भीती कशाची, परवा बी कुणाची.